हो आज बारा वाजताचे सुमारास एक बातमी जी आहे पोलिसांच्या समोर आली की एका तरुणाने एका फेसबुक व्हॉट्सॲपवर एक, एक, एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला इमिडिएटली त्या तो तरुण आहे त्यांना पोलिसाने कस्टडीमध्ये घेतला आणि त्याच्या विरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली म्हणून त्याच वेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याचं बरोबर आले होते त्याची सुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी व्हायरल झाला होता आणि एक इमोशन हायट अँड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि आ, एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि पंधरा वीस मिनिटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस टोकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते तरुणाला आवाहन केला सिटीजन्सला अहवाल केला काही लोकांना काही ठिकाणी थांबण्यात आला, ते ला, ला आ, आला आ, अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला सध्या गावात आपण आता उभे आहात गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुवस्थाचा प्रश्न सध्या नाही आहे शांतता आहे आणि नागरिकाला वाहन आहे की असे प्रकारचे जर कोणी रूमर्स वगैरे येत आहे जसा तुम्ही ऑलरेडी ही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला पोलीस आपला काम करत होती तर तसे प्रकारे पोलिसांवर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे तुम्ही प्रमाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पुणे पोलिसांपर्यंत पोहोच करा पोलिसांना तपास करून त्याला लॉजिकल अँड पर्यंत घेऊन जाणार आहे कुठल्याही प्रकारचा कायदा व संस्थाचा प्रश्न निर्माण केला ते सर्वात त्रास होते असा ना करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची कायदा होतो करायचं नाही असं आमचं नागरिकाला आव्हान सर यामध्ये आता सध्या आमची टीम आहे आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करताय एक दोन ठिकाणी काही शेड होते टीमचे शेड वगैरे आहे ते तीनशे शेड एक दोन त्याचं नुकसान झालेलं आहे एका ठिकाणी एक वाहनचा सुद्धा नुकसान आहे असे प्रकारचे दोन तीन ठिकाणचे आपल्या समोर आलेले आहे त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे ते त्याला ऑब्झर्व करून रेकॉर्ड वगैरे यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे आमची तप, पद्धतीने तपासते चालू आहे काही लोकाला अहवाल पद्धतीने काही लोकाला आ, सोबत घेऊन बसून पोलीस स्टेशनला बसून असे पद्धतीने हे शांत करण्यात आले आता सध्या गावात शांततेची परिस्थिती आहे आपण गावात आलो आहे अर्थात आपण गावाच्या मध्यवर्ती ठिकाणात थांबलो आहे गावाची पूर्णपणे आहे आपली तर्फे सुद्धा लोकांना हे आवाहन केलं पाहिजे की कोणानाही कायदा व सुव्यवस्था किंवा कायदा हातात न घेता शांतपणे शांत सर ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीनं जी पोस्ट केली होती तो इथला नाही असं कळतो नाही आता यामध्ये यामध्ये कसं आहे की जसं मी सांगितलं की ती तपास चालू आहे आता तो नेमका राहणारा इथला आहे कधीपासून इथे राहत आहे किती वर्ष झालेले आहे सगळ्या गोष्टी तपासामध्ये आपल्याला निष्पन्न होते घ्या परदेशात भरारी तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट